दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच वरिष्ठ सरदिवानी न्यायालय या कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळी साडेदहा वाजता या राज्याचे मान्य उपमुख्यमंत्री अर्थनियोजन व उत्पादक शुल्कमंत्री मान्य अजितदादा पवारसाहेब तसेच महाराष्ट्र राज्याच्या हायकोर्टाच्या पुणे जिल्ह्याच्या गार्डियन जज मान्य रेवती डे मोहिते डेरे मॅडम तसेच इतर हायकोर्ट जज डॉक्टर साहेब व संदीप साहेब यांच्या हस्ते होणार आहे तरी तरी जुन्नर वारच्या उपाध्यक्ष या नात्याने मी जुन्नर मधील जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेला असं आव्हान करतो की या कार्यक्रमानिमित्ताने सर्वांनी उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी जुन्नर तालुका बार असोसिएशनच्या वतीने विनंती करतो तसे किती वाजल्यापासून उद्या सकाळी साडे दहा वाजल्यापासून या कार्यक्रम सुरू होणार आहे यामध्ये पहिली मान्यवरांचे सत्कार होऊन त्यानंतर आपली या कार्यक्रमाची जी, जी कोणशिला आहे त्याचं अनावरण होणार आहे त्यानंतर जे नवीन कोर्टाचे दोन हॉल आहेत जिल्हा न्यायालय व सिनियर डिव्हिजन असे जे दोन कोर्टाला आहे त्याचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर वृक्षारोपणा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला या मान्यवरांचे विचार ऐकून आणि त्यानंतर भोजन समारंभ होऊन या कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे आणि जुन्नर तालुक्यातील ज या जनतेची जवळजवळ वीस वर्षापासूनची जी, वी जी मागणी होती की येथे अतिरिक्त व सत्र न्यायालय व्हावे तसेच वरिष्ठ सरदिवानी न्यायालय व्हावे कारण जुन्नर तालुक्याचा जर परिसर पाहिला तर पश्चिम भाग हो हा पूर्ण आदिवासी भाग आहे त्यानंतर तिकडे नळावणे आणि पठार वगैरे हा पठारी भाग आहे तर या तमाम जनतेची या तालुक्यात जिल्हा न्यायालय व सत्र न्यायालय झाल्याने तसेच वरिष्ठ दिवाणी न्यायालय झाल्याने सोय झालेली आहे त्यामुळे या सर्व मान्यवरांचे ही सोय आम्हाला उपलब्ध करून दिली त्यामुळे आम्ही आभार मानतो तरी तमाम जनतेने या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतो नमस्कार उद्या आपल्या जिल्हा व सत्र न्यायालय यांचे उद्घाटन सोहळा होणार आहे त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे मॅडम यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न होणार आहे तरी सदर कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे तसेच आपली बऱ्याच वर्षाची ही मागणी होती ही उद्याच्या सत्कार सोहळ्यानिमित्त आपली पूर्ण होणार आहे तरी मी जुन्नर तालुक्यातील जे तमाम जनतेला आव्हान करतो की आपण सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी ज्युनियर वकील बार असोसिएशनच्या अध्यक्ष नात्याने मी आपण सर्वांना विनंती करतो